नमस्कार, मी विक्रांत शंखे, महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र जीवन न्यूजचा मराठवाडा दौरा सुरू आहे आणि या दौऱ्याच्या अंतर्गत मी लोहा तालुक्यातील नांदेड जिल्ह्यातील शिवणी जामगा या गावामध्ये आहे, जामगा शिवणी या गावामध्ये आहे आणि आपल्यासोबत काही गावकरी आहेत.
जामगा शिवणी
गावामध्ये पाण्याची समस्या असल्याचं बोललं जात आहे, आपण जाणून घेऊया. तर काय सांगाल, पाण्याची परिस्थिती काय आहे आणि एकूण काय वाटते गावाच्या विकासाबद्दल?
मी काय सांगतो, पाणीच नाही गावामध्ये, विकत घेऊन पाणी पिणं लागायला आम्हाला.
अच्छा,
हा, सांडवा सुद्धा पाणी नाही, विकत पाणी आहे.
बरं, किती वर्षापासून गावामध्ये अशी परिस्थिती आहे?
दहा बारा वर्ष झालं बघा.
बरोबर, दहा बारा वर्ष झालं गावामध्ये पाण्याची समस्या आहे. मग आता लोक पिण्याच्या पाण्यासंदर्भात किंवा वापराच्या पाण्यासंदर्भात काय करतात, म्हणजे आता उपाययोजना काय चालू चालू?
हे काय करतात, विकत पाणी घेऊन वापरतात ना.
बरोबर.
हा, शेतकऱ्याच्या पाईप लाईनी आता विकत ते आणले आता गावामध्ये, आणि ते पाणी विकत घेऊन वापरतात.
अजून काय काय आहेत समस्या? आता पाण्याची समस्या तर ज्वलंत आहे आहे समजा, पण आणखी काय वाटतं तुम्हाला?
हा, गावामध्ये लाईट नाही, महिना झालं, गावाला कोणी धनी वालेदार राहिला नाही.
बरोबर, या संदर्भामध्ये गावकऱ्यांनी काही संवैधानिक मार्गाने आंदोलन किंवा इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेला काही निवेदन देणं, प्रश्न असं काही केलं?
नाही नाही, पाकिट पिलर लोक झालेत ना पूर्वीच.
बर,
हा बरोबर, पुडी बांधून दिले की काम कोणते ओके व्हाले सर.
बर बर, आपल्यासोबत काही तरुण आहेत तर त्यांच्याकडून जाणून घ्या. त्यांनी बोललेत, तुमचं पण सांगा, काय सांगाल सर, म्हणजे ओव्हरऑल म्हणजे तरुण म्हणून तुमचा काय दृष्टिकोन आहे गावाकडे बघण्याचा?
आमचं काय सर, आता पाण्याचं आमचं तर काय नाही, आमचं पाणी आहे.
हा, अच्छा,
पाण्याचा मेन प्रश्न आहे जामगा शिवणीमध्ये
पाण्याचा प्रश्न. आणखी मग
महिन्याला महिन्याला तीनशे रुपये द्यावा लागेल पाण्याला सामान्य माणसाला.
बर बर,
सामान्य म्हणजे गरीब रोज मजूर मजूरदाराला तिला तीनशे रुपये महिना, त्याचा लाईट बिलचा चारशे तीनशे रुपये. या बऱ्याच समस्या आहेत गावामध्ये जामगा शिवणीमध्ये.
लाईट नाही, कोणी काही म्हणीच नाही हालत ना कोणीच. अहो, तुमच्या गावात लाईट नसला, तुम्ही कार्यकर्ते असल्यावर तुम्ही काय करायचं, हापेसला जायचं, हापेसला जाऊन भांडायचं म्हणायचं की नाही?
अच्छा, म्हणजे एकत्रितपणानं काहीतरी लढा दिला पाहिजे लोकांनी, असं तुमचं म्हणणं आहे.
मग जर आमच्यासारख्या म्हणलं की का नव्हतं, नाही हो जाऊ द्या, या बघा हे जा धाब्यावर जा बस.
आपण पाहू शकता गावामध्ये सगळ्यात महत्वाची जर महत्वाचा जर काही प्रश्न असेल, समस्या असेल तर ती पाण्याची आहे. गेली दहा बारा वर्ष झालं हे गाव तहानलेलं आहे, मात्र इथले कुठले तरुण असतील किंवा आघाडीचे कार्यकर्ते असतील किंवा जे काही सुज्ञ नागरिक असतील ते एकत्र येत नाहीत, अशी खंत या गावातून व्यक्त केली जाते.
अहो, पाईपलाईन गंगाहून गोदावरीची आणलेली पूर्ण विकून बर्बाद करून टाकून दिली.
अच्छा, पाईपलाईन होती.
हा, पाईपलाईन, हा टाक्या होत्या.
बर.
हो.
बर, जर ती पाईपलाईन जर व्यवस्थित पद्धतीने राबवला असता तो प्रकल्प, तर मग गावामध्ये पाण्याची समस्या मिटली असती का?
हो.
काय काय बदल झाला असता असं वाटतंय?
मी काय म्हणतो, गंगावून पाईपलाईनच आणली नाही, गंगाची पाईपलाईन उचलून खाली आणि पुन्हा नदडाला हिर खणली, काय केलं केलं या बघा, इथं टाकी आणली, पुन्हा गावात पाणी नाही, काही नाही.
हम्म, हम्म. परत एक शेवटचा प्रश्न विचारतो की येणाऱ्या काळामध्ये दहा बारा वर्ष झालं गेली पाण्याची समस्या तुम्हाला भेडसावते, तर आता तरी गावकऱ्यांनी काही ठरवलंय का की गावाच्या प्रश्नाबद्दल काही करायचं?
नाही नाही, काही ठरलेलं नाही.
बर.
गावकरी काय करतात हो?
हम्म हम्म. गावकरी
बुढे बोले दाढी आले.
अच्छा, गावकरी सरपंच निवडून देऊ शकतात, ह्या गोष्टी होतात ना सर? त्याच्या
अहो सरपंच निवडून देतात ना तुमचे, आमच्यासारखे पाच हजार रुपये घ्यायचे, दहा रुपयाचे महिनाभर टाकायचं मतदान, मग मार मग सालभर पाणी.
आजूबाजूच्या गावामध्ये आजूबाजूच्या गावामध्ये कशी परिस्थिती आहे?
हा, मग मग सालभर पाणी.
बरं, आजूबाजूच्या गावामध्ये कशी परिस्थिती आहे?
गावामध्ये आजूबाजूच्या गावामध्ये प्रत्येकाच्या इथं नळ गरम पंचायतचं पाणी, गरम पंचायतचं फिल्टरचं पाणी आहे.
बरं, कोणते कोणते गाव आहेत आजूबाजूला जवळपास आहेत?
पांगरी आहे, सायाळ आहे, बोरगाव आहे.
पांगरी आहे, सायळ आहे,
सरळ आहे की याचं सरकार सरकारी
नाही,
हा सरकारी,
सगळे सरळ आहे.
बोरगावला आहे इथं जवळ,
हा बोर,
पण तिथं पाण्याची व्यवस्था चांगली आहे,
शेवडीला आहे.
हो हा
ग्रामपंचायतच्या तर्फे लोकांना पाणी होतं. हा हा, सुविधा नाही.
आमच्या गावाला सुविधा नाही.
हा, बर बर बर.
सुविधाच नाही कोणतीच,
हम्म हम्म.
सुविधा नाही, नाली नाही, रस्ते नाहीत, गेशे नाहीत, काहीच नाही.
पाणी पियाचं दहा दहा रुपयाला बॉटल रोज घेणार लागते
हा, बर बर.
फिल्टरची पाणी सोय करायला
फिल्टर पाण्याची.
दररोज पाणी आहे.
तर आपण पाहू शकता की या ठिकाणी अशा पद्धतीनं पाण्याची एकदम ज्वलंत समस्या आहे.
<laughs>
येणाऱ्या काळामध्ये प्रशासन असेल, राज्य प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल, हे प्रशासन किमान आता तरी ते प्रशासनाला जाग येऊन या गावाच्या पाण्याचा प्रश्न गांभीर्याने घेतील अशी अपेक्षा गावकऱ्यांच्या वतीने बाळगली जात आहे. मी महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी विक्रांत शिंके, कॅमेरा पर्सन अनुभवसह, लोहा, शिवणी जामगा.
त्याला बोलते की एकदा.